नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर आता मार्गशीर्ष महिना जवळ आलेला आहे. तर मी मूर्ती आणायला गेली होती, तर तिथं मूर्त्या खूप महाग महाग होत्या आणि खूप कॉस्टली होत्या, म्हणून मी आपली अशी एक साधी मूर्ती घेतली. आणि आपल्याकडे सगळं कुंदन, खडे, स्टोन सगळे आहेतच, म्हणून मी अशी साधी सिंपल एक मूर्ती घेतली. हे बघा, आणि ह्याला आहे ना आता सगळं मी कलर वगैरे करून घेणार आहे. हे बघा कलर वगैरे हे सगळं कुंदन वगैरे आपल्याकडे होते. हे डो पापण्या आहेत जे लेन्स आपण लावायला आणलेले ते स्टोन वगैरे सगळं आहे. आणि मी हे लवकरात लवकर सगळं डिझाईन करून घेणार आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगते आता. तर हे अशा प्रकारे मी त्याला मळवट करून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे मी अशा प्रकारे मी हे कलर करुन घेतले देवीच्या मूर्तीला. हे बघा छान असं मळवट वगैरे भरले मस्त. आता ह्याला स्टोन वगैरे लावायचे. स्टोन लावल्यावर आणखीन छान दिसेल ही मूर्ती. मंडईत गेल्यावर आहे ना खूप महाग मिळतात ह्या सगळ्या गोष्टी. मी मूर्ती विचारायला गेली तर मला आठशे रुपये सांगितलं त्यांनी. मग म्हणलं आपण आठशे रुपये देऊन हे घेण्यापेक्षा आपण घरीच करावं, नाही का? म्हणून मी आणले दीडशे रुपयाची मूर्ती आणली. आणि हे सगळे स्टोन तर आपल्याकडे होतेच ऑलरेडी, म्हणून मी आपलं हे घेतलं. हे बघा स्टोन चालू केले आता मी लावायला.
इनको तो मेरी बहुत गरज लगती है। लवली, उठा ले इस मौके का फायदा।
बघा अशा प्रकारे स्टोन लावलेली आहे मी याला. आता आणखीन खूप सारे स्टोन आहेत आपल्याकडे. हे बघा असे वगैरे स्टोन आहेत. आता हे लावलं ना आणखीन जास्ती छान.
अरे मेरा भी तो गुजरा हुआ ही है। अरे भैया काम का टाइम है तो कहाँ ये टाइम पास कर रही है? बोलना भाई, क्या खुशखबरी? हाँ हाँ बताती हूँ। हमें
<laughs>
ये ये स्कूटर स्टैंड पे लगाना था मैम।
हाँ लगा कोई बड़ी बात नहीं।
Thank you.
दरअसल क्या है, हाँ यहीं पे स्टैंड होता है। मुझको ये अरे जान दो बाबा, जान दो।
लगता है वो भिड़े ट्यूशन क्लास का बोर्ड ये सब उस लवली की वजह से हुआ है। ओ हाँ यार, वो करना काम
तर अशा प्रकारे मूर्ती पूर्ण कलर देऊन झालेला आहे. खूप छान असं डिझाईन मी घरी बसून आत्ता तयार केलेली आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय बघा, कारण हीच मूर्ती मी ज्यावेळेस विचारायला गेले होते तर त्यांनी मला सात आठशे रुपये सांगितले होते किंमत, जेणेकरून काय नाही फक्त हँडलूम वर्क त्यांनी केलेलं होतं आणि छान असं डिझाईन वगैरे केलं होतं म्हणून. पण आपल्याकडे सगळ्या प्रकारे हे स्टोन वगैरे होतेच, त्यामुळं मी म्हणलं आपण साधी घ्यावं आणि घरीच करून घ्यावं. तर अशा प्रकारे मी केले, बघा तुम्हाला कसं वाटतंय. हे पूर्ण असं मी छान असं सुंदर वर्क केलेलं आहे याचं, हे बघा घरीच केलं आता मी हे. तर हे लेन्सचं पापण्या वगैरे मी बसवले, आणले होते ना म्हणून बसवले. तर कसं वाटतं तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला ॲडसेन्स गुगल पिन मिळालेला आहे, तुम्हाला तर माहिती आहे, व्हिडिओ पाहिले असेल तुम्ही, पूर्ण व्हिडिओ टाकायचं माझ्याकडून राहिलं आहे. तर ॲडसेन्स गुगल पिनसोबत मी एक पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे, तर बघायला विसरू नका. आणि मी ह्या पद्धतीने मूर्ती तयार केलेली आहे. भरपूर अजून सगळ्या गोष्टी माझ्याकडे राहिलेल्या आहेत, तर तुम्हाला कोणाला करायचं असेल तर नक्की मला कमेंट करा, शक्य होईल तर मी तुम्हाला करून देईन. बघायला विसरू नका व्हिडिओ. धन्यवाद.